नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं इंडिया रेसिपी खजानामध्ये. आज आपण मोठ्या मिरचीचा ठेसा करणार आहोत शेंगदाणे घालून. मी तुम्हाला त्याचं साहित्य सांगते. ही मिरची आहे, मी याला एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेत. लसूण, मीठ आणि शेंगदाणे भाजून त्याचा बारीक जाड भरडा कूट करून घेतलाय. आता आपण याला ठेचा बनवायला सुरुवात करूया. आता आपल्या मिरच्या भाजायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या थोड्या काळ्या पडायला लागल्यात. अशा व्यवस्थितपणे आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मिरच्या पूर्ण काळ्या अशा झालेल्या आहेत. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी आता ह्या मिरच्या भाजलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यात हा जो लसूण घेतलेला आहे तो मी लसूण घातला आहे आणि मीठ आपल्याला जास्त घालायचं नाही आहे, थोडंसंच घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हे मिक्सरमध्ये या मिरच्या मी वाटून घेतल्या आहेत. आता आपल्याला याला तळायचे, तेलात फ्राय करायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते कसे फ्राय करायचे ते. मी तेल गरम करून घेतलं आहे याच्यात. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे घालते. शेंगदाण्याचा कूट केला आहे, याच्यातला अर्धा याच्यामध्ये आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट फ्राय करायचा आहे. याला जास्त फ्राय करायचा नाही आहे. आता मी ह्याच्यात मिरच्या घातल्यात ज्या आपण मिक्सरमध्ये वाटून घेतल्यात. याच्यात मीठ घालायची गरज नाही आपल्याला, कारण मी मीठ मिरचीमध्ये वाटताना घातलेलं आहे. याला फक्त व्यवस्थित फ्राय करायचं आहे. हे अजिबात तिखट लागत नाही, कारण ह्या मिरच्या तिखट नसतात.
याला असंच व्यवस्थित मिरचीचा रंग बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आता आपलं हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं हे फ्राय झालेलं आहे. आता हे होत आलेलं आहे, मिरच्यांचा रंग पूर्ण बदललेला आहे. आपला मिरचीचा ठेसा तयार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमचं चॅनलचं नाव आहे इंडिया रेसिपी खजाना. आवडली तर शेअर करा आणि प्लीज ट्राय करून बघा. मिरचीचा ठेसा आहे तो तुम्हाला जर वाटत असेल की खूप तिखट आहे तर या मिरच्या अजिबात तिखट नसतात, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही ट्राय करा. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते. एकदम छान अशी ही मिरचीची चटणी आहे, तुम्ही प्लीज ट्राय करा.